नमस्कार. तर 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. 24 तासामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते परत सक्रिय जास्त प्रमाणात होऊन पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. सध्या कोकणपट्टीला पावसाचा जोर अधिक आहे आणि इकडं अरबी समुद्रामध्ये पावसाचा जोर अधिक आहे आणि जास्त जोर असलेला भागसुद्धा उत्तर भागातून सुद्धा थोडी रिपरिप पावसाची शक्यता आहे. सध्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर पट्ट्यात पावसाची रिपरिप चालू आहे आणि पुढे इकडे उत्तर महाराष्ट्रातसुद्धा पावसाची रिपरिप चालू आहे. नागपूर परिसरातसुद्धा गडगडाटी पावसाची रिपरिप शक्यता आहे आणि त्यामुळे त्या साईडला पावसाचा जोर वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. येत्या दिवसभरात पाहायला गेलं तर दापोली, रत्नागिरी, पणजी ह्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि गोव्या साईडला सातारा, सांगली, सोलापूर, अकलूज परिसर, इकडे लातूर, बीड ह्या भागातून पावसाचे रिपरिप राहणार आहे आणि नांदेड, पुसाड, लोणार, अकोला, अमरावती ह्या साईडला हलकी गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली म्हणजे विदर्भ पट्टा पूर्ण पावसाची रिपरिप राहण्याची शक्यता आहे. ह्याच पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाक, हुबळी, बागलकोट ह्या साईडला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नगर, बीड, सोलापूर पट्टा, परत लातूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला म्हणजे विदर्भ पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे विदर्भ ते मराठवाडा पट्ट्यामध्ये. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. गडगडाटी पाऊस अकोला, अमरावती, पुसाड ह्या भागातून होणार आहे विदर्भ पट्ट्यात आणि इकडे पावसाचा जोर वाढून पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता गोंदिया परिसरातसुद्धा पावसाची शक्यता आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे.